शहादा तालुक्यातील कोठली ग्रामपंचायत मधील भ्रष्टाचाराची चौकशी करावी मागणीसाठी शहादा पंचायत समिती समोर बेमुदत उपोषण. उपोषण करत असलेल्या ज्येष्ठ नागरिकांचा मंडप पोलिसांनी काढण्याचा उपोषणकर्त्यांचा आरोप. 2 दिवसापासून उपोषण सुरू असूनही अधिकाऱ्यांनी दखल न घेतल्याने तापी नदीत जलसमाधी घेण्याचा उपोषणकर्त्यांचा इशारा. शहादा तालुक्यातील कोठली ग्रामपंचायतच्या विविध कामांमध्ये भ्रष्टाचार झाला असून अनेक कामांमध्ये अनियमितता आहे. या सर्व कामांची चौकशी करून भ्रष्टाचार करणाऱ्या पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर चौकशी करून गुन्हे दाखल करण्यात यावे या मागणीसाठी अरुण भीमराव पाटील यांनी शहादा पंचायत समिती समोर 2 दिवसापासून बेमुदत उपोषण सुरू केले आहे. मात्र प्रशासनाच्या वतीने या बेमुदत उपोषणाची दखल घेण्यात आली नाही. मात्र दुसरीकडे ज्येष्ठ नागरिक उपोषणाला बसले असताना प्रशासनाची हुकुमशाही दिसून येत आहे. उपोषणकर्त्यांनी लावलेला पेंडॉल पोलिसांनी काढल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. 2 दिवसात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या एकाही अधिकाऱ्याने आपली भेट घेतलेली नाही. भ्रष्टाचार करणाऱ्या व्यक्तींवर कारवाई न झाल्यास तापी नदी पात्रात जलसमाधी घेण्याचा इशारा अरुण पाटील यांनी दिलाय.
मी अरुण भीमराव पाटील, कोठली. तर टेंटवाल्याला 2 दिवस पोलीसवाल्याने दम दिला. टेंट लावलेला होता आमचा, पोलीसवाल्याने दम दिला, ते ते टेंट काढून घेऊन गेले. परत 2 दिवस झाले, कोणतेही अधिकारी इथं आलेले नाही. फक्त सारंगखेड्याचे पोलीस संरक्षणाला थांबलेले होते रात्री आणि काल. जरा मला न्याय जर नाही भेटला ते सारंगखेडा पुलावरून जलसमाधी घेऊन.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा.